नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एन टी एमार्फत नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचे जे काही Admit Card किंवा ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो ते रिलीज करण्यात आलेले आहेत, परंतु डाउनलोड करत असताना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एरर येत आहेत. असे चार प्रकारचे एरर विद्यार्थ्यांना येत आहेत. ते चार प्रकारचे एरर कोणकोणते आहेत आणि त्याच्यावरचा उपाय काय आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओचा विषय आहे downloading admit card and error. म्हणजेच बरेचसे विद्यार्थी असे आहेत महाराष्ट्र राज्यातले किंवा देशभरातले विद्यार्थी Admit Card डाउनलोड करण्यासाठी लिंकवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच काही जणांना एरर येत आहेत, तर काही जणांचं Admit Card डाउनलोड झाल्यानंतर त्या ठिकाणी ॲडमिट कार्डवर काही एरर येत आहेत. याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आता आपण पाहणार आहोत. पहिला एरर आहे क्लिक ऑन लिंक, म्हणजेच लिंकवर क्लिक केल्याबरोबर पिन काही विद्यार्थ्यांना दिसत नाही. म्हणजे त्या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर टाकावा लागतो, त्याचबरोबर आपली डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर त्याच्याखाली एक सेक्युरिटी पिन असतो, तो काही विद्यार्थ्यांना दिसत नाही. म्हणजे रात्री जेव्हा Admit Card रिलीज झाले होते त्यावेळेस सेक्युरिटी पिन त्या ठिकाणी येत होता, परंतु आत्ता दुपारी जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी सेक्युरिटी पिन एन टी एनी पूर्णतः काढून टाकलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळं हा जो काही एरर आहे हा टोटली एन टी एच्या साईडनी येणारा एरर आहे. त्याचबरोबर पिन किंवा आपण त्याला कॅप्चासुद्धा म्हणू शकतो. म्हणजे सकाळपर्यंत जे विद्यार्थी Admit Card डाउनलोड करत होते त्यांना त्या ठिकाणी application number, date of birth आणि सेक्युरिटी पिन अशा तीन गोष्टी त्या ठिकाणी भराव्या लागत होत्या. परंतु आत्ता जर आपण वेबसाईट ओपन केली सध्याच्या घडीला तर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ आणि लॉग इनचं बटन एवढे तीनच ऑप्शन त्या ठिकाणी दिसतात. तर हा जो काही पिन दिसत नाही हा एरर टोटली एन टी एच्या साईडने आलेला एरर आहे. दुसरा आहे फोटोमध्ये काही विद्यार्थ्यांना एरर येत आहेत. ते दोन प्रकारचे एरर आहेत. काही विद्यार्थी जेव्हा आपला ॲप्लिकेशन नंबर त्याचबरोबर आपलं डेट ऑफ बर्थ टाकून आणि सेक्युरिटी पिन टाकल्यानंतर लॉग इन केल्यानंतर काही विद्यार्थ्यांना स्क्रीनवर कॅन्डिडेट फोटो is blank असा मेसेज त्या ठिकाणी दिसत आहे आणि काही विद्यार्थ्यांना Admit Card पूर्णतः डाउनलोड होत आहे परंतु ॲडमिट कार्डवर त्यांचा फोटोच त्या ठिकाणी दिसत नाही. हा सुद्धा एक एन टी एच्या साईडने येणारा टेक्निकल एरर आहे. जर तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म पूर्णतः व्यवस्थित भरला असेल, सी टी स्लिपवर तुमच्या कसल्याही प्रकारचं फोटोचं रिमार्क त्यावेळेस आलेलं नसेल आणि रिमार्क आलेला असलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा फोटो अपलोड केलेला असेल आणि प्रामाणिकपणे जो काही आपला फोटो आहे आहे त्या फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही अपलोड केला असेल आणि आत्ता तो दिसत नसेल तर हा सुद्धा एन टी एच्या साईडने येणारा टेक्निकल एरर आहे. हा जो काही एरर आहे काही वेळाने एन टी एमार्फत दूर केल्या जाण्याची शक्यता आहे. तिसरा आहे साईनमध्ये काही विद्यार्थ्यांना एरर येत आहेत. आफ्टर डाउनलोडिंग साईन पण त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांची दिसत नाही आहे. हा सुद्धा एन टी एच्या साईडनी किंवा त्या वेबसाईटवर येणाऱ्या लोडमुळे आलेला एरर असू शकतो. त्याच्यानंतर चौथ्या प्रकारचा एरर येतोय तो पी डब्ल्यू डी, अपंग किंवा दिव्यांग जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पी डब्ल्यू डी सेक्शनमध्ये काही एरर आपल्याला येतात. तर विद्यार्थ्यांनी जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना नीटचा आपला पी डब्ल्यू डी टाईप त्या ठिकाणी त्यांनी डिटेल भरलेला होता, कस कोणत्या प्रकारचं अपंगत्व किंवा कोणत्या प्रकारचं दिव्यांगत्व त्या विद्यार्थ्यांना आहे त्याची पण माहिती त्यांनी त्या ठिकाणी विचारलेली होती आणि विद्यार्थ्यांनी ती भरलेलीसुद्धा होती. परंतु काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी टाईपसुद्धा लिहून येतोय आणि काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या तिथे फक्त पी डब्ल्यू डी असा उल्लेख आलेला आहे. तर काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं येतं आहे की आमच्या पी डब्ल्यू डी टाईपमध्ये सुद्धा चेंजेस झालेले आहेत, असं काही विद्यार्थ्यांचे फोन आम्हाला आल्यानंतर त्यांचं अशा प्रकारचं म्हणणं आहे. तर हा जो काही एरर आहे हा काही अंशी एन टी एचा असू शकतो, काही अंशी विद्यार्थ्यांच्या बाजूचा असू शकतो, कारण ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना त्यांनी टाईप व्यवस्थित भरला आहे का हे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी आपला जो काही ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट आपल्याला मिळालेली आहे मेलवर त्यावर एकदा चेक करून बघायचं आहे. आणि त्या ठिकाणी जर तुम्ही करेक्ट माहिती भरली असेल आणि आत्ता ॲडमिट कार्डवर काही चुकीची माहिती येत असेल तर घाबरायचं काही कारण नाही, हा एन टी एच्या साईडने आलेला एरर असू शकतो. परंतु तुम्ही माहिती चुकीची भरली असेल आणि तशा प्रकारची प्रिंट झाली असेल तर तो विद्यार्थ्यांच्या साईडचा एरर आहे किंवा विद्यार्थ्याच्या बाजूची चूक आहे असं म्हणता येईल. पण तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना सगळी माहिती करेक्ट भरली असेल आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरून झाल्यानंतर एन टी एने जेव्हा सी टी स्लिपविषयीच्या सूचना दिल्या असतील त्यासुद्धा तुम्ही तंतोतंत पालन केलं असेल आणि ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये भरलेली संपूर्ण माहिती प्रामाणिकपणे एकदम करेक्ट भरली असेल आणि आत्ता तुम्हाला एरर येत असतील तर काही तर ते एन टी एच्या वेबसाईटच्या साईडने येणारे एरर आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. एकच लिंक आहे आणि त्या लिंकवर पंचवीस लाख प्लस विद्यार्थी एकाच वेळी ट्राय करत असल्यामुळे कदाचित त्या वेबसाईटवर प्रचंड लोड आला असेल. हा लोड दूर होण्यासाठी काही वेळ लागू शकतो. एन टी एनी सुरुवातीला एकच लिंक दिलेली आहे. एन टी ए याच्यावर उपाय म्हणून आणखी दोन ते तीन लिंक Admit Card डाउनलोड करण्यासाठीच्या येणाऱ्या काळामध्ये देऊ शकतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी अगदी घाबरून जाण्याचं कारण नाही. हा टेक्निकल एरर आहे, हा एका विद्यार्थ्याचा नाही, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा टेक्निकल एरर त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. आपल्या ॲप्लिकेशन नंबर टाकून आपला डेट ऑफ बर्थ टाकून लॉग इन केल्यानंतर फक्त आपल्याला कुठलं सेंटर अलॉट झालं एवढी माहिती सध्या तुम्ही बघा आणि त्या दृष्टीने त्या सेंटरवर पोहोचण्याची तयारी तुम्ही केली तर येणाऱ्या काळामध्ये एन टी एनी हे ॲडमिट कार्डचे जे काही एरर येत आहेत ते दूर करण्याची शक्यता आहे. जशा प्रकारे व्यवस्था वेबसाईट ज्यावेळेस सुरळीत होईल त्यावेळेस आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला योग्य ती माहिती त्या ठिकाणी देणारच आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी पालकांनी अजूनही आमचं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. एवढीच माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. तूर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.